नमस्कार मित्रांनो, शिक्षण विभागाची आणखी एक महत्त्वाची अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. तर थंबनेल बघून आपल्या लक्षात आलेला असेल विषय काय आहे. तर मित्रांनो, केंद्र शासनामार्फत परीक्षा पे चर्चा हा एक नवीन उपक्रम, नवीन एक कार्यक्रम सुरू करण्यात आलेला आहे आणि या संदर्भात आपल्याला आपल्या राज्य शासनाच्या शिक्षण विभागाकडून एक परिपत्रक जारी करण्यात आलेलं होतं आणि त्या अंतर्गत आपल्याला या कार्यक्रमामध्ये सहभाग घ्यायचा होता. तर मित्रांनो, आपण हा जो व्हिडिओ पाहिलेला होता यामध्ये परीक्षा पे चर्चा हा जो कार्यक्रम आहे या कार्यक्रमामध्ये आपल्याला सहभागी होण्याबद्दल आपल्याला ते परिपत्रक जारी करण्यात आलेलं होतं आणि आपण त्याची माहिती संपूर्ण बघितलेली होती. तर मित्रांनो, तो जो कार्यक्रम आहे परीक्षा पे चर्चा, त्या पोर्टलवर आपल्याला विद्यार्थी आणि शिक्षक म्हणून नोंदणी करायची आहे त्या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी. तर ती कशी करायची याचा ऑनलाईन डेमो आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, परीक्षा पे चर्चा पोर्टलवर आपण विद्यार्थी म्हणून शिक्षक म्हणून नोंदणी कशी करायची याचा लाईव्ह डेमो जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया.
शैक्षणिक ऑनलाईन कामाचे तसेच इतर टेक्निकल व्हिडिओ बघण्यासाठी आजच माझ्या मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूला असलेली बेल आयकॉन दाबा, तिथे ऑल हा पर्याय सिलेक्ट करा, जेणेकरून मी टाकलेल्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला सर्वात अगोदर प्राप्त होईल. तसेच व्हिडिओला लाईक व शेअरसुद्धा करा. धन्यवाद.
मित्रांनो, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिलेली आहे, त्यावर जर आपण क्लिक केला तर आपण सरळ या पोर्टलवर येणार आहात. तर हे जे पोर्टल आहे परीक्षा पे चर्चाचं पोर्टल आहे आणि यावर आपल्याला आपल्या विद्यार्थ्यांची नोंदणी इथे करून घ्यायची आहे, शिक्षकांची सुद्धा करायची आहे. तर तशा संबंधीच्या सूचना आपल्याला आलेल्या असतील. तर मित्रांनो बघा, आपल्या मोबाईलवरून अगदी सहजपणे हे होणार आहे. तर इथे आपण या पोर्टलवर थोडाफार बघणार आहोत अगोदर. तर बघा, या पोर्टलवर जर आपण खाली खाली आलो तर इथे पार्टिसिपेट नाव म्हणून आहे. इथे जर आपण क्लिक केलं तर काही नवीन ऑप्शन आपल्यासमोर येणार आहे. तर बघा, अशा पद्धतीने खाली येणार आहे आणि इथे पार्टिसिपेट ॲज स्टुडंट आणि पार्टिसिपेट ॲज खाली स्टुडंट थ्रॉट टीचर लॉगिन म्हणून आहे. तर मित्रांनो, सगळ्यात अगोदर आपल्याला इथे विद्यार्थ्यांची नोंदणी करायची आहे, तशा सूचना आपल्याला आलेल्या असतील. तर आपल्याला इथे विद्यार्थ्यांची नोंदणी करण्यासाठी जर आपण यावर क्लिक केलं तर इथे काहीच होणार नाही, क्लिक होणार नाही आहे. तर बघा, त्यासाठी सगळ्यात अगोदर आपल्याला या पोर्टलवर काय करायचं आहे, तर आता आपल्याला विद्यार्थ्यांची नोंदणी करण्यासाठी सगळ्यात अगोदर इथे वर बघा, इथे एक लॉगिनचं बटन आहे, त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे किंवा इथे सुद्धा इथे लॉगिन विथ OTP यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर एक नवीन इंटरफेस आपल्यासमोर येणार आहे अशा पद्धतीचा. इथे मित्रांनो अगदी सहज आपली नोंदणी होणार आहे. तर बघा, इथे सगळ्यात अगोदर आपल्याला नाव टाकून घ्यायचं आहे आणि आपला मोबाईल क्रमांक टाकून घ्यायचा आहे किंवा ईमेल ID. तर नाव आणि मोबाईल क्रमांक टाकला आणि त्यानंतर आपल्याला लॉग इन विथ OTP करायचा आहे. आपण जो क्रमांक टाकणार आहोत मोबाईल, त्यावर एक OTP येणार आहे आणि आपण समोर जाणार आहोत. तर बघा, मी प्रत्यक्ष आपल्याला करून दाखवणार आहे. मी अगोदर मी इथे माझं नाव टाकून घेतलेलं आहे, खाली मोबाईल क्रमांक टाकून घेतलेला आहे.
मित्रांनो बघा, आपलं नाव आणि
आता लॉग इन विथ OTP या बटनवर मी क्लिक करतो. यावर क्लिक केल्यानंतर मी जो मोबाईल क्रमांक टाकलेला आहे त्यावर एक OTP येणार आहे. तो OTP आपल्याला इथे एंटर करायचा आहे. तर बघा, तर मित्रांनो बघा, इथे आता माझ्या मोबाईलवर OTP आलेला आहे, जो क्रमांक आपण टाकलेला होता त्यावर. आता मी तो OTP इथे टाकून घेणार आहे. OTP टाकल्यानंतर आपल्याला खाली जे सबमिटचं बटन आहे त्यावर क्लिक करायचं आहे. त्यावर आपण आता क्लिक केलेलं आहे. तर मित्रांनो बघा, इथे आपलं लॉग इन आता सक्सेसफुल झालेलं आहे. हे इथून गेलेलं आहे. तर बघा, इथे आपल्याला जिथे लॉग इन लिहून होतं आता तिथे आपण जे आपलं नाव टाकलेलं आहे ते नाव आपल्याला तिथे दिसणार आहे. म्हणजे आपण इथे सक्सेसफुली लॉग इन झालेलो आहोत. आणि आता आपल्याला इथे नोंदणी करता येणार आहे विद्यार्थ्यांची किंवा शिक्षक म्हणून. तर बघा, आता आपल्याला नोंदणी करण्यासाठी पुन्हा आपण खाली येणार आहोत. खाली आल्यानंतर इथे बघा पार्टिसिपेट ॲज हे जे स्टुडंट आहे यावर आपल्याला क्लिक करावं लागणार आहे विद्यार्थ्याची नोंदणी करण्यासाठी. जर आपण स्टुडंट पार्टिसिपेट थ्रॉट टीचर लॉग इनवरून जर विद्यार्थ्याची नोंदणी करायची असेल तर इथून करता येणार आहे. तर आपल्याला विद्यार्थ्याची नोंदणी या याच्यावरून करता येणार आहे. शिक्षकाची सुद्धा नोंदणी म्हणजे आपली नोंदणीसुद्धा इथून करता येणार आहे. तर मित्रांनो बघा, आपण विद्यार्थ्याची नोंदणी कशी करायची, सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला 6वी ते 12वीपर्यंत जे विद्यार्थी असतील आपल्या शाळेमध्ये त्या विद्यार्थ्यांची नोंदणी आपल्याला करून घ्यायची आहे. तर बघा, इथे स्पष्ट लिहिलेलं आहे स्टुडंट सेल्फ पार्टिसिपेशन म्हणून आणि फॉर स्टुडंट क्लास 6 12th म्हणजे 6वी ते 12वीपर्यंतचं विद्यार्थ्यांची इथे नोंदणी करायची आहे. तसं पत्रामध्ये सुद्धा नमूद करण्यात आलेलं होतं. तर बघा, आता आपल्याला नोंदणी करण्यासाठी आपलं लॉग इन सक्सेसफुल झालेलं आहे. आता आपण इथे नोंदणी करण्यासाठी नोंदणी करण्यासाठी सबमिटवर क्लिक केलेलं आहे स्टुडंट सेल्फ पार्टिसिपेशन म्हणून.
आता विद्यार्थ्यांची
तर बघा, अशा पद्धतीचा एक फॉर्म आपल्यासमोर उघडणार आहे, पार्टिसिपेट ॲज स्टुडंट सेल्फ. तर इथे आपल्याला विद्यार्थ्याची माहिती भरून घ्यायची आहे. तर मित्रांनो, आपल्याकडे ज्या विद्यार्थ्याची आपल्याला नोंदणी करायची आहे त्या विद्यार्थ्याची माहिती असली पाहिजे. तर बघा, त्या विद्यार्थ्याची माहितीमध्ये फर्स्ट त्या विद्यार्थ्याचं पहिलं नाव, last name, first name, last name, त्याची email ID, mobile number. तर मित्रांनो, बऱ्याचशा विद्यार्थ्यांकडे जर ईमेल ID किंवा मोबाईल नंबर नसतीलच, जर नसतील तर आपल्याला शिक्षक म्हणून आपला नंबर टाकता येणार आहे. त्यानंतर gender, date of birth, class तो कोणत्या वर्गामध्ये असणार आहे, कारण 6वी ते 12वीपर्यंतच्या विद्यार्थ्यांचा आपल्याला करायचं आहे. त्यानंतर ॲड्रेस टाकायचा आहे, पेरेंट्स नेम टाकायचा आहे. त्यानंतर शाळेची डिटेल इथे टाकावी लागणार आहे संपूर्ण. आणि इथे काही प्रश्न असणार आहे, ते प्रश्न आपल्याला टिक करून घ्यायचे आहे. 4 ऑप्शन असणार आहे त्याचे. आणि त्यानंतर क्वेश्चन टू PM म्हणजे आपल्याला सन्माननीय प्रधानमंत्री यांना कोणता प्रश्न विचारायचा आहे ते इथे थोडक्यामध्ये नमूद करायचं आणि सगळ्यात शेवटी इथे सबमिटचं जे बटन आहे यावर क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, मी आपल्या माहितीसाठी सर्व हे सांगितलेलं आहे. आता मी प्रत्यक्ष एका विद्यार्थ्याची इथे नोंदणी करणार आहे आणि मी आपल्याला दाखवणार आहे त्यानंतर.
तर मित्रांनो बघा, विद्यार्थी माहितीचा संपूर्ण ही जी माहिती आहे, हा जो फॉर्म आहे हा आपल्याला भरून घ्यायचा आहे. इथे विद्यार्थ्याचं नाव येणार आहे, ईमेल ID, mobile क्रमांक वगैरे जर नसेल तर शिक्षक म्हणून आपण आपला टाकून घेऊ शकता. त्यानंतर जेंडर वगैरे, क्लास, त्या शाळेचं नाव, तो विद्यार्थी ज्या शाळेत शिकत आहे त्या शाळेचं नाव, त्याच्या पेरेंटचं नाव येणार आहे. स्कूल डिटेलमध्ये त्याच्या शाळेचं संपूर्ण माहिती येणार आहे. इथे शाळेचं नाव येणार आहे, राज्य, त्याचा ॲड्रेस येणार आहे, कंट्री, स्टेट, त्यानंतर डिस्ट्रिक्ट, पिनकोड वगैरे. आणि मित्रांनो, ॲक्टिव्हिटीमध्ये इथे आपल्याला काही प्रश्न विचारले जाणार आहे. तर या प्रश्नाचे 4 ऑप्शन असणार आहे, ते आपल्याला तिथे टिक करून घ्यायचे आहे. आणि सगळ्यात खाली क्वेश्चन टू PM म्हणजे आपल्याला सन्माननीय प्रधानमंत्री यांना एक प्रश्न विचारायचा आहे. जर काही विचारायचं असेल तर आपल्याला या बॉक्समध्ये ते टाईप करून घ्यायचं.
पूर्ण आपण ही माहिती
ती भरल्यानंतर आपल्याला खाली बघा 2 ऑप्शन मिळणार आहे, एक असणार आहे सेव्ह ड्रॉप म्हणून आणि एक सबमिटचं. तर आपल्याला सबमिट करून घ्यायचं आहे. सबमिट केल्यानंतर एक मेसेज येणार आहे आपल्याला आणि तो मेसेज ओके केल्यानंतर एक कन्फर्मेशन आपल्यासमोर येणार आहे, no changes modification will be permitted after submission.
क्लिक केल्यानंतर
म्हणजे सबमिट केल्यानंतर कुठलंही आपल्याला चेंजेस करता येणार नाही असं त्यांचं म्हणणं आहे. तर आर you sure म्हणून प्रोसीड करायचं आहे, तर ओके करून घेतो मी.
प्रश्न विचारायचा
विचारायचं आहे इथे कमीत कमी 10 कॅरेक्टर असले पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. तर मी नन लिहिलं होतं फक्त, त्यामुळे तिथे काहीतरी अजून लिहावं लागणार आहे. तर तिथे काहीतरी टाईप करून घेतो मी. तर मित्रांनो बघा, पुन्हा एकदा संपूर्ण फॉर्म आपला भरून झालेला आहे. इथे क्वेश्चन टू PM यामध्ये आता मी नो क्वेश्चन thank you असं लिहून घेतलेलं आहे. आता पुन्हा मी सबमिट करून घेतो. सबमिट केल्यानंतर पुन्हा एकदा कन्फर्मेशन इथे विचारत आहे आणि त्याला ओके करून घेणार आहे.
तर बघा
आता आपलं जे सबमिशन आहे ते सक्सेसफुली झालेलं आहे. पार्टिसिपेट ॲज स्टुडंट सेल्फ म्हणून you can successfully submitted for PPC 2024, म्हणजे परीक्षा पे चर्चासाठी आपलं जे सबमिशन आहे ते स्टुडंट म्हणून इथे सक्सेसफुली झालेलं आहे. तर बघा, अशा पद्धतीनं आपल्याला इथे सबमिट. तर मित्रांनो बघा, आपल्याला इथे आपण विद्यार्थ्याची नोंदणी कशी करायची ते बघितलेलं आहे.
तर
जर आपल्याला शिक्षक म्हणून जर नोंदणी करायची असेल तर आता आपण लॉग इन ऑलरेडी केलंच होतं. तर बघा, इथे आपल्याला शिक्षक म्हणून नोंदणी करण्यासाठी खाली इथे आपण स्टुडंटची नोंदणी केलेली होती, आता इथून शिक्षकाची नोंदणी करता येणार आहे. तर त्यावर आपण क्लिक करणार आहोत टीचर सबमिट म्हणून.
करून आपल्याला
तर या शिक्षक म्हणून नोंदणी करता येणार आहे तिथे. तर बघा, आता तिथे एक इंटरफेस नवीन उघडणार आहे आणि इथून आपल्याला ती नोंदणी करता येणार आहे. तर बघा, पार्टिसिपेट ॲज टीचर म्हणून ही नोंदणी असणार आहे. तर ही नोंदणी करण्यासाठी आपल्याला ही जी माहिती आहे ही संपूर्ण भरावी लागणार आहे. तर बघा, मी भरून घेण्याची नोंदणी करताना आपल्याला तशाच पद्धतीचा एक फॉर्म येणार आहे.
बघा शिक्षक अगोदर
फक्त ते जे नोंदणी असणार आहे ते शिक्षकांसाठी असणार आहे, पार्टिसिपेट ॲज टीचर म्हणून. संपूर्ण माहिती आपल्याला भरून घ्यायची आहे. खाली 5 क्वेश्चन असणार आहे, ते सुद्धा भरून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर खाली पुन्हा सेम 2 बटन असणार आहे, सबमिट आणि ड्रॉपचं, त्यावर आपल्याला सबमिट करून घ्यायचं आहे. सबमिट केल्यानंतर एक कन्फर्मेशन आपल्यासमोर येणार आहे अशा पद्धतीचं, याला ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर बघा, अपडेट ॲड्रेस म्हणून येणार आहे, याला अपडेट करून घेणार आहोत आपण. आणि एक आता नवीन इंटरफेस येणार आहे सबमिशनचा आपल्यासमोर. तर बघा, आता पार्टिसिपेट ॲज टीचर म्हणून आपण नोंदणी इथे करत आहोत आणि सबमिशनच्या बटनवर सुद्धा आपण क्लिक म्हणून इथे सक्सेसफुली नोंदणी झालेली आहे.
टीचर केलेलं आहे.
Participate as teacher, you have successfully submitted for PPC 2024. Certificate will be available from 12th January 2024. म्हणजे सर्टिफिकेट 2024ला, जानेवारी 2024ला आपल्याला ते मिळणार आहे, अशा पद्धतीने तिथे लिहून आलेलं आहे.
12.
तर मित्रांनो बघा, अशा पद्धतीने आपल्याला परीक्षा पे चर्चा हे जे पोर्टल आहे यावर आपल्याला शिक्षक म्हणून आणि विद्यार्थ्यांची नोंदणी कशी करायची याचा लाईव्ह डेमो आपण बघितलेला आहे. अपेक्षा आहे आपल्याला ही माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असेल एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.